अगं, पाहिलंस का? आपल्या गावातील जिल्हा परिषद शाळेच्या मॅडम आपल्या घरी आल्या आहेत.
तुमच्या सोहमला 6 वर्ष पूर्ण झाले ना, म्हणून त्याला पहिल्या वर्गात दाखल करण्यासाठी आली आहे.
मॅडम, आम्ही तर त्याला तालुक्याच्या ठिकाणी इंग्रजी शाळेत घालणार आहोत.
अहो रविभाऊ, यावर्षी पहिल्या वर्गापासून जिल्हा परिषद शाळेला इंग्रजी शाळेप्रमाणे CBSE अभ्यासक्रम सुरू केला आहे.
हो का मॅडम? हे तर आम्हाला माहीतच नव्हतं.
एवढेच नाही रविभाऊ, आपली जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा उमरी खुर्द ही भविष्यवेधी शिक्षण देणारी शाळा आहे. प्रत्येक वर्गात डिजिटल साधनांद्वारे ई लर्निंग केली जाते. गेल्या वर्षी आपली शाळा बोलकी शाळा केली आहे. भरपूर शैक्षणिक साहित्यांद्वारे अध्यापन केले जाते. शाळेत मोफत पुस्तके, मोफत गणवेश, मोफत शूज व सॉक्स, मोफत शालेय पोषण आहार दिला जातो. तसेच स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन व मोफत तयारी करून घेतली जाते. विविध उपक्रमांद्वारे विद्यार्थ्यांमध्ये कौशल्य विकास केला जातो. शाळेत संगणक कक्ष, प्रयोगशाळा, बाल वाचनालय, शुद्ध पिण्याच्या पाण्यासाठी RO मशीनची सोय आहे. शाळेच्या सर्व वर्गखोल्या व संपूर्ण परिसर CCTVच्या निगराणीखाली आहे. आपल्या शाळेत विविध शासकीय योजनांचा लाभ मिळतो. एवढेच नाही तर उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद आपल्या शाळेत आहेत, जे प्रत्येक मुलांकडे वैयक्तिक लक्ष देतात.
खरंच मॅडम, तालुक्याच्या शाळांप्रमाणेच आपल्या गावातील शाळा झाली आहे. तर आता तालुक्याच्या शाळेत मी माझ्या मुलाला टाकून माझे आर्थिक नुकसान का करून घेऊ आणि प्रवासाने मुलाचे देखील हाल का करू? हे घ्या माझ्या मुलाचे आधार कार्ड आणि आत्ताच माझ्या मुलाचे नाव आपल्याच गावातील शाळेत दाखल करा.
रवी भाऊने आपल्या मुलाचे नाव आपल्याच गावातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा उमरी खुर्दमध्ये दाखल केले आहे. तुम्ही कधी करणार? अधिक माहितीसाठी संपर्क करा.